संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या विद्यमानं Nagpur येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. संबंधित संघटनेला अकरा वर्ष पूर्ण झाली असून त्यांचा वर्धापन दिन सुद्धा साजरा करण्यात आला. यानिमित्त रक्तदान शिबिराचं देखील आयोजन यावेळेस करण्यात आलं.
संताजी ब्रिगेड तेली समाज महासभा Nagpur यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम साजरा होत आहे. आणि संताजी ब्रिगेड ही केवळ Nagpur शहरापुरते मर्यादित नाही, तर आता हिचा विस्तार फार मोठ्या प्रमाणात विदर्भात होऊ लागलेला आहे. आनंदाची गोष्ट की योगायोगाने आजचा अकरावा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्ताने दोन्ही कार्यक्रमाचे आयोजन त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आज जवाहर विद्यार्थीगृह नंदनवन येथे केलेलं आहे. आणि संताजी ब्रिगेड ही अशी संस्था आहे की समाजाच्या कोणत्याही लहानशा घटकापर्यंत सातत्याने त्यांच्यावर कोणते संकट आले, त्यांच्यावर कोणती परिस्थिती आली तर संताजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते आणि महिला भगिनी माझ्या या त्यांच्या मदतीसाठी नेहमीच धावत असतात. अनेक असे उदाहरणं आहेत की त्यांच्या दुःखाच्या काळामध्ये, त्यांच्या संकटाच्या काळामध्ये ते त्यांच्यापर्यंत पोहोचत असतात आणि त्यांना मदत करत असतात. संताजी ब्रिगेडमध्ये साधारणतः सगळे तरुण युवक मी आहे आणि आमच्या भगिनी पण आहे. संताजी महिला ब्रिगेडची महिला जी हे आहे, विंग आहे, त्याच्यामध्ये महिला पण अतिशय ॲक्टिव्ह ॲक्टिव्ह आहेत आणि त्यासुद्धा सातत्याने आपापल्या परीने आपापल्या महिलांच्यामध्ये त्या कार्यक्रम करत असतात, दरवर्षी कार्यक्रम करत असतात. आणि या निमित्ताने समाजामध्ये महिलांना एकत्रित करण्याचं काम आणि समाजा समाजाला जोडण्याचं काम त्या सातत्याने करत असतात. अशा अनेक आमच्या भगिनी आहेत, त्या ॲक्टिव्ह आहेत फार आणि त्या म्हणजे लो जास्तीत जास्त महिला समाजाच्या ज्या खालच्या घटकापर्यंत ज्या महिला आहे त्यांना प्रवाहात आणा कसं आणावं या दृष्टीने त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. मी संताजी ब्रिगेडच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, महिला पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या सगळ्या भगिनींना या अशाच शुभेच्छा देतो आणि चांगलं काम समाजासाठी त्यांच्या हातातनं घडत राहो अशी संताजीजवळ प्रार्थना करतो.
संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या हर वर्षाप्रमाणे या आमच्या संघटनेला अकरा वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्या वर्धापन दिन साजरा करत आहोत आणि हळदी कुंकू मिळून हे आणि महिला मेळाव्याचे बी त्याच्यात धरून राहणार. आम्ही यावर्षी नवीन काहीतरी असा विचार केला आणि यावेळेस आरोग्य शिबिर आणि ब्लड शिबिराचे आयोजन करण्यात आले.
जय संताजी. मी संताजी ब्रिगेड महिला सभा पूर्वची अध्यक्ष आहे आणि हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी घेतो आहे. उद्देश हाच असते, हळदी कुंकवानिमित्त महिला एक एकत्रित येतात, एकमेकांच्या आचार विचारांची देवाणघेवाण होते, हळदी कुंकवाचं महत्त्व कळते आणि अ, काळ्या साडीचं महत्त्व आहे, लुटेचं महत्त्व आहे, मकर संक्रांत का करतो हा सुद्धा त्यांना इथे आम्ही विस्ताराने सांगितले जाते. यावेळेस आम्ही महिला मु- आपल्या मुलांना आता प्रत्येक माता अशी विचार करते की माझा मुलगा शिकावा आणि बाहेर जावं, पण याचा विपरीत परिणाम त्यांच्यावर पुढे होणार आहे आणि त्यांना वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येईल. यावर भाष्य करण्यासाठी आमच्या जामकरताई अ, त्या येणार आहे आणि त्या इथे त्यांनी शिवाजी कसा घडवला, शिवाजी कसा तयार झाला, त्यांच्यावर कसे संस्कार केले हा त्यांनी अभिनय इथे त्या करून दाखवणार आहे. अ, आणि अ, तसेच आणखीही आम्ही म- मुल महिलांना अ, अपघात अपघातासाठी साठी, अ, आपली मातृशक्ती किती जागर असली पाहिजे यावरही भाष्य करणार आहोत.
नमस्कार, मी चित्रा माकडे. आज संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या अकराव्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही आज इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आम्हाला याही वर्षी भरघोस असा प्रतिसाद मिळालेला आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे आणि या वर्षाचं विशेष म्हणजे आजची जी आई आहे ती कुठेतरी भरकटलेली आहे. ती स्वतः मोबाईलवर बिझी राहते आणि आई जर मोबाईल पाहत असेल तर मुलं ऑब्वियसली मोबाईल पाहतील आणि कसं होऊन जातं, मोबाईल आई जर मोबाईलच्या व्यसनात जर व्यस मोबाईलचं जर व्यसन लागलेलं असेल तर मुलांनाही मोबाईलचं व्यसन लागतं आणि आई मुलांवर संस्कार करणंही विसरून जाते. आजच्या या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमानिमित्त आमच्या आमच्या या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे मी जिजाऊ बोलते आहे हा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केलेला आहे आणि मी जिजाऊ बोलते या कार्यक्रमामध्ये जिजा जिजाबाईंनी शिवरायांना कसं घडवलं, त्यांच्यावर कसे संस्कार केले हे आज आमच्या कार्यक्रमातनं सर्व महिलांना एक भेट म्हणून मिळणार आहे आणि हा कार्यक्रम सर्व महिलांना अतिशय आवडेल आणि या कार्यक्रमातून ज्या त्या महिला ज्या काही शिकून जातील त्याचं त्या जीवनामध्ये अवलोकन करेल अशी मी सर्व महिलांतर्फे सर्व महिलांकडनं मी इच्छा व्यक्त करते आणि माझ्या शब्दांना विराम देते.
कविता रेवतकर, संताजी ब्रिगेड संस्थेची जिल्हाध्यक्ष. आज आमचा दरवर्षीप्रमाणे हा मेळावा आम्ही इथे सादर केलेला आहे आणि या मेळाव्यातून कोणी ना कोणी प्रत्येक स्त्री ही घराच्या बाहेर निघते आणि इथे येते. जीवन किती सुंदर आहे ही प्रत्येक स्त्री इथून आमच्या संघटनेतून शिकून जाते आणि त्याचा आम्हाला दरवर्षी वेगवेगळ्या प्रमाणे प्रतिसाद मिळतो. आमची संघटना नेहमी कोणतेही कार्य करण्यात अगदी तत्पर तयार राहते. त्यानंतर महिला संघटनसुद्धा आमचं अतिशय मजबूत आहे. कोणतेही कार्य करण्यात तत्पर त्या मदतीला धावून येतात स्त्रियांच्या आणि पुरुषांचं संघटनसुद्धा कोणतेही का संकट असो तरी तीसुद्धा तिथे जाऊन जाते.
संताजी ब्रिगेड तेली समाज महासभेच्या वतीने आम्ही अकरा वर्षाआधी एक लहानसं रोपटं रोवलं होतं. आज ते विशाल वटवृक्षाचे रूप घेऊन राहिलं आहे. या संघटनेच्या माध्यमातून आम्ही समाजोपयोगी कार्य करण्याचा नेहमी प्र प्रयत्न करतो. त्यात आम्ही बऱ्यापैकी यशस्वी झालो आहोत व समाजातले जे विखुरलेले गटटट होते, महिला होता, या सगळ्यांना एकत्रित एका व्यासपीठावर आणण्याचा आम्ही प्रयत्न केलात आणि त्या त्या माध्यमातून आम्ही बऱ्याच अंशी सक्सेसही झालो.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय। यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं। मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं। तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है। आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, Gajanan Nagar T point, Ajni, Nagpur. Dial करें छः सात आठ पाँच दो शून्य शून्य या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें तीन पाँच शून्य दो तीन शून्य शून्य।